राजूर हसनाबाद पोलीस स्टेशनचा अवैध धंदेवाल्यांना आशीर्वाद. राजूर हसनाबाद पोलीस स्टेशन घेतात चिरीमिरी अवैध धंद्याचे वसुली करणारे कर्मचारी दीपक सोनोने, कॉन्स्टेबल शेख जुमान यांच्याकडे वसुली सोपवलेली आहे. अवैध धंद्यावाल्यांना घालत आहे पाठीशी. राजूर हसनाबाद पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक संजय आहिरे यांना निलंबित करा. संजय आहिरे हे राजकीय दबावापोटी खोटे गुन्हे दाखल करून अनेक नागरिकांना नाहक त्रास देत आहे. सविस्तर बातमी अशी की राजूर येथील काही व्यापारी यांनी पोलीस अधीक्षक जालना यांना निवेदन देऊन संजय आहिरे मनमानी काम करीत आहे. यावेळी कैलास पाटील पुंगळे, माजी जिल्हा परिषद सदस्य, अनेक व्यापारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. राजूर येथील आठवडी बाजारातून अनेक वेळा जनावरे चोरी गेली, मोबाईलही चोरी होतात, अनेक दुकाने फोडून चोरटे पसार होतात. अवैध धंदे मोठ्या प्रमाणात चालू असून संजय आहिरे हे त्यावर काहीच कारवाई करत नाही. अवैध धंदेवाल्यांना पाठीशी घालत आहे. राजूर हसनाबाद या भागातील काही तरुण कार्यकर्ते यांच्यावर सत्तेत असणाऱ्या काही ठराविक पक्षातील नेत्यांच्या सांगण्यावरून पोलीस स्टेशनचे हसनाबादचे पोलीस उपनिरीक्षक संजय आहिरे हे नाहक कोणत्याही गुन्ह्यात सहभाग नसताना वेगवेगळ्या कलमांतर्गत गुन्हे दाखल करतात. त्यांच्या हद्दीत सर्रासपणे गुटखा असो वा वाळू असो, विनापरवाना दारूचे दुकान असो, दिवसाढवळ्या चालू असताना मात्र संजय आहिरे हे दोषी नसणाऱ्या व्यक्तीवर कार्यवाही करतात. या गोष्टीची सखोल चौकशी करून त्यांना तत्काळ निलंबित करण्यात यावे. जे जे यामध्ये दोषी आढळतील त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी. पोलीस अधीक्षक जालना यांना निवेदन देऊन या निवेदनात नमूद केलेल्या प्रकारे कारवाई करावी अशी मागणी सध्या.